निवडणुका पुढे ढकलल्या असत्या तर काय बिघडलं असतं? निवडणूक आयोगाच्या निर्णयावर मी समाधानी नाही, संजय गायकवाड. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा करण्यात आली. निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत मतदानाच्या तारखा जाहीर केल्या आहेत. त्यासाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून त्याचा निकाल तीन डिसेंबर रोजी लागणार आहे. निवडणुकीच्या घोषणेनंतर शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दुबार मतदारांच्या बाबतीत घेतलेल्या निर्णयावर मी समाधानी नसल्याचे मत बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केले आहे. निवडणूक आयोगाने निवडणुका जाहीर केल्या आहेत, मात्र दुबार मतदारांच्या बाबतीत घेतलेल्या निर्णयावर मी समाधानी नसल्याचे मत शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केले आहे. एकट्या बुलढाण्यात हजारो मतदारांची नावे दुबार आहेत, तर राज्यातील लाखो मतदारांकडून निवडणूक आयोग हमीपत्र घेणार आहे का, असा सवाल गायकवाड यांनी केला आहे. ही नावे डिलीट केली असती तर बरं झालं असतं आणि दहा दिवस निवडणुका उशिरा घेतल्यास काय बिघडलं असतं? निवडणूक आयोगाच्या निर्णयावर मी समाधानी नाही, असं गायकवाड यांनी म्हटलंय. राज्यात महायुतीबाबत अद्यापही निर्णय झालेला नाही. जो का चांगलं काम करेल तो निवडणुका जिंकेल, असंही आमदार गायकवाड यांनी म्हटलंय. rajthackeray महाविकास आघाडीत आले तरी ग्रामीण भागात त्यांचा प्रभाव पडणार नाही, मात्र मुंबई पुण्याकडे थोडाफार फायदा राज ठाकरेंमुळे महाविकास आघाडीला होऊ शकतो, असंही गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.